नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याची घटना दुर्दैवी आहे. याबाबत पंतप्रधान आणि आम्ही तिघांनी माफी मागितली, पण महाविकास आघाडीकडून जोडे मारो आंदोलन करून राजकारण केले जात आहे. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता आघाडीला जोडे मारणार असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपुरात केली. शिंदे म्हणाले, कर्नाटकमध्ये जेसीबी लावून छत्रपती शिवरायांचा पुतळा पाडणाऱ्यांनाच खऱ्या अर्थाने जोडे मारायला हवेत. लाडकी बहीण योजना गावागावात गेल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ही योजना बंद करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे, त्यातून त्यांनी जातीवाद तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न लोकसभेपूर्वी केला. मात्र देशातील जनता सुज्ञ आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महायुती सरकार काम करीत आहे. निवडणुका लढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घ्यायचे आणि निवडणूक आल्यावर अफजलखानी कारभार करायचा, अशा शिवाजी महाराजांचे नाव घेण्याचा अशांना शिवाजी महाराजांचे नाव घेण्याचा अधिकार नाही, असे एकनाथ शिंदे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.